सध्या कोल्हापूर आणि परिसरात पाऊस खूप जोरात सुरू असून त्यामुळे राधानगरी धरणाचे सात दरवाजे उघडण्यात आले असून नदीजवळच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आज सकाळी सात वाजता राधानगरी धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक्सने नदीपात्रात विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आत्ताची मोठी बातमी, राधानगरी धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक्सने नदीपात्रात विसर्ग सुरू. आज सकाळी सात वाजता राधानगरी धरणाचे सात दरवाजे उघडले गेले असून नदीजवळच्या गावांना सतर्कता राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. तर राधानगरी धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेक्सने नदीपात्रात पाणी आज सकाळी सात वाजल्यापासून सोडण्यात आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी अमोल मुदगल. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.